मैं जय भीमवादी हूँ.
महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व मान्यवर इथं आपल्या दीप प्रज्वलन यांच्या या कार्यक्रमाला इथं आहेत. अ, पेरूया सर्व मान्यवर इथं आलेले आहेत. आम्हाला आमचे नेहमी मार्गदर्शन करते.
भीम बांधवांना प्रथमतः मानाचा सप्रेम जय भीम. आज अकरा एप्रिल महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती. या जयंतीच्या निमित्तानं सर्वप्रथम महात्मा ज्योतिराव फुले यांना अभिवादन करतो. आजच्या या सतराव्या पर्वामध्ये प्रवेश करत असताना एक अत्यंत चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी या कार्यक्रमाचं नियोजन पार पडत असताना या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आमच्या कोरेगाव खटाव विधानसभा मतदारसंघाचा जो बुलंद आवाज आहे, या बदलत्या राजकारणामध्ये ज्यांचं आदरानं नाव घेतलं जातं असं आमचे सन्माननीय सहकारी मित्र बंधू महेशदादा शिंदे यांच्या आणि आमच्या थोरल्या भगिनी सन्माननीय अरुणाताई बर्गे आज या ठिकाणी या कार्यक्रमाला प्रमुख उद्घाटक म्हणून त्यांची उपस्थिती लाभलेली आहे. प्रथमतः या कार्यक्रमाप्रसंगी मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमाला दुसरे मान्यवर आमचे मेढ्याचे संपत नाना या ठिकाणी गेले अनेक वर्ष ज्यांनी या कार्यक्रमाची धुरा सांभाळली आणि किशोरभाऊ गेल्यानंतर खरं आज या ठिकाणी हे सतरा वर्ष पार पडत असताना म्हणजे स्थानिक कलाकारांच्या मागणीनुसार या ठिकाणी डान्स स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बारा तारखेला म्हणजे आज अकरा तारीख, उद्या बारा तारखेला साजन आणि विशाल ज्यांनी आपल्या गाण्यांनी गेल्या वर्षी धुमाकूळ असा घातला, प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करून सोडलं, असे विशाल आणि साजन यांचा कार्यक्रम उद्या होणार आहे. सबंध महाराष्ट्रभर ज्यांची शाहिरी गाजती, बसल्या बसल्या कुणावरही शाहिरी करणारे, महापुरुषांच्या विचारांवर सतत बोलणारे, चांगल्या पद्धतीने शाहिरी करणारे राजेंद्र कांबळे यांचा कार्यक्रम तेरा तारखेला होणार आहे. तेरा तारखेला बारा वाजता बाबासाहेबांना मानवंदना दिली जाणार आहे या ठिकाणी इथं केक कापून. त्याचबरोबर हा कार्यक्रम एक वेगळ्या उंचीवर पोचल्यानंतर या कार्यक्रमामध्ये आपण जे मान्यवर आहेत, जे समाजामध्ये चांगल्या पद्धतीने काम करतात, अशा मान्यवरांना इथं बोलवून त्यांना या ठिकाणी त्यांचा सत्कार करतो, त्यांना जय-भीम फेस्टिवल नावानं पुरस्कार देतो. आणि या वर्षाचे पुरस्कार करते आमचे कोरेगाव खटाव विधानसभा मतदारसंघाचा बुलंद आवाज, कोरेगाव खटावमध्ये ना भूतो ना भविष्य अशा पद्धतीची विकासगंगा ज्यांनी आणली ते म्हणजे सन्माननीय नामदार आमदार महेशदादा शिंदे यांना कोविड रत्न पुरस्कार म्हणून आपण देतो. त्यांच्या.
आज या कार्यक्रमाला उपस्थित आमचे छोटे भाऊ माननीय संदीप भाऊ शिंदे, शहाजी सावंत, आमचे खेडचे उपसरपंच कांतीलाल कांबळे, प्रदीप कांबळे, माननीय सचिन वायदंडे, रवी राजू माने, अण्णा वायदंडे, माननीय अण्णा उबाळे, सर्व हातात येत नाही. खरंच पुस्तक वाचणारा काय करतो? त्या वक्त्याचे, त्या लेखकाचे इतक्या दिवसाचे अनुभव त्यांना एका पुस्तकात लिहिलेले असतात, ते आपल्याला आयत्या अन्नासारखे मिळतात आणि ते आपल्याला पचनी पडतात. जो वाचेल तो वाचेल हे आंबेडकरांनी आपल्याला शिकवलं. फुले आणि आंबेडकरांच्या चरणी माझा साष्टांग नमस्कार. भाऊ, तुमच्या नियोजनाने, खूप सुंदर नियोजनाने आणि तुमच्या समितीनं बोलवल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद.
महेश सोनवणे याचा सन्मान होतोय. रेश्माताई त्यांच्या हस्ते त्यांचा सन्मान होतोय.
जब जब शमशीरें ताने है माए भवानी.
सत्याग्नि को मस्तक सजा लो, स्वाहा हो.
भीमराज की बेटी मैं तो.
शील की झोली हूँ। आज भीमराज की भीमराज की आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ। आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ। ऊपर में वाली भोली भाली शील की झोली हूँ। ऊपर में वाली भोली भाली शील की झोली हूँ। आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ। आज भीमराज की।
पूनम कुठे गेली?
मणिकर्णिका.
ध्यान रहे राजमाता, आप झांसी की रानी से बात कर रही हैं। लक्ष्मी विधवा हुई है, मेरी झांसी अब भी सुहागन है। काशी तत्काल दरबार बुलाया जाए।
माती या मातीला जरी कपाळ लावलं तरी माणूस इतिहास घडवल्याशिवाय राहत नाही, म्हणून या मातीविषयी बोलावंसं वाटतंय. या.